हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. Part 1 पाहिला असेल तर हा part 2 आहे. आम्ही फॅमिलीबरोबर फिरायला गेलो होतो कुलदेवतेच्या दर्शनासाठी, त्याचा हा सेकंड पार्ट आहे. तर पहिला पार्ट पाहिला नसेल तर त्याची मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक नक्की शेअर करणार आहे, तर तो पण बघा आणि हा पण व्हिडिओ एन्जॉय करा. तर याच्यात पण खूप छान छान मुमेंट्स मी कॅप्चर केलेले आहेत आणि नंतर प्रियांशीची धमाल पण तुम्हाला बघायला मिळणार आहे या ब्लॉगमध्ये. आणि चला बघूया मग काय काय होतं आता. आम्ही निघालो आता देवीच्या दर्शनासाठी. आम्ही ज्या ठिकाणी उतरलो होतो, जळगाव येथे आम्ही हॉटेल बुक केलं होतं. तिथून आमची देवी बरीचशी लांब होती, म्हणजे जवळपास 33 किलोमीटर वगैरे असेल. तर निशान्य गाव म्हणून आहे धरण गावाजवळ, तिथे आमची देवी आहे. तर त्या देवीच्या दर्शनासाठी आम्ही निघालो आहोत आता. तर बघा आमचा असा सुखकर प्रवास आणि मस्त असा एन्जॉय चालू होता. आणि फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलो. आणि बघू शकता तुम्ही, इतकं सुंदर आणि इतकं छान मंदिर आहे आणि हे शेतामध्ये आहे विशेष म्हणजे. आणि इतकी देवी प्रसन्न आहे आमची आणि ही महालक्ष्मी आहे. नक्कीच तुम्ही आता दर्शन घेऊ शकता. तर खूप असं छान आणि प्रसन्न वाटलं. तर मला आईंनी काढून दिलं होतं पूजेचं, तर मी ओटीचं वगैरे सगळी तयारी करत होते. तर प्रियांशीला आईंनी घेतलं होतं कारण ती खूप त्रास देते मला. तर मी सगळी व्यवस्थित तयारी करून घेतली आणि जे काही सामान वगैरे होतं ते आम्ही घरूनच आणलं होतं आणि नंतर पुरण पण आम्ही शिजवून आणलं होतं. नंतर ओटीचं जे काही साडी वगैरे आणि देवीचा जो साज असतो तो सगळा व्यवस्थितपणे पॅकिंग करूनच आम्ही घरून आणलं होतं. कारण की काय होतं, खूप अशी गडबड होऊन जाते आणि आपलं काही ना काही विसरत असतं. त्यामुळे मग मला ते व्यवस्थित पॅकिंग असलेलं कधीही चांगलं. तुम्ही नक्कीच देखील करत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा हां. आणि प्रियांशी काहीतरी बोलत होती तिकडनं आणि मग माझी थोडीफार चिडचिड झाली, तुम्ही इग्नोर करा. काय सगळ्याच मदरचं होतच असेल कदाचित. तर ठीक आहे, समजून घ्या मला थोडंफार. तर आम्ही छान प्रकारे अभिषेक वगैरे केला, नंतर दर्शन वगैरे झाली आमची. आणि बघू शकता पुन्हा एकदा तुम्हाला देवीचं दर्शन होणार आहे. तर बघा किती सुंदर परिसर आहे हा. मला तर इतकं आवडलं, इतकं शांत, खूप प्रसन्न असं वातावरण होतं. मग आम्ही आजूबाजूचा एरिया जरा एक्सप्लोअर केला, तिथे शेती वगैरे आहे. नंतर मग नंतर मग मी साडी चेंज केली आणि मी ड्रेस वेअर केला. मला खूप कम्फर्टेबल वाटत होतं ड्रेसमध्ये, त्यामुळे मग मी चेंज केलं. आणि त्यानंतर मग प्रियांशीची काय मस्ती चालूच असते <laughs> नेहमीप्रमाणे. नंतर बाबांनी नारळ फोडलं आणि मग तो प्रसाद वगैरे आम्ही सगळ्यांना वाटला. आणि त्यानंतर निघालो आम्ही दुसऱ्या प्रवासासाठी. तिथूनच एक अंमळनेर म्हणून गाव आहे, तर तिथे मंगळग्रहाचं मंदिर आहे. तर माझ्या आईची खूप इच्छा होती की तू त्या मंदिरात जावं आणि दर्शन घ्यावं. तर आम्ही निघालो त्या प्रवासासाठी. तर बघूया मग तिथली मज्जा. नंतर आम्ही पोहोचलो, जवळपास आम्हाला अर्धा तास लागला असेल निशान्य गावापासून अंमळनेर इथे जाण्यासाठी. आणि नंतर बघा, खूप सुंदर असा परिसर होता आणि इथे पण खूप असं सुंदर आणि प्रसन्न वाटत होतं. इथे पण खूप छान मंदिर आहे आणि एकदम उत्तम अशी सोय आहे. इथे जेवणाची वगैरे पण सोय आहे, महाप्रसाद असतो तिथे. आणि त्यानंतर मग आम्ही गेलो दर्शनासाठी. आम्ही ज्या दिवशी गेलो तिथे शनिवार होता, तर त्यामुळे एवढी अशी काही गर्दी नव्हती. त्यामुळे आमचे दर्शन अगदी व्यवस्थितपणे झाले आणि त्यामुळे आमचं मन खूप प्रसन्न झालं की छान वाटलं, गर्दी नाही आहे मेन म्हणजे. तर आजूबाजूचा परिसर पण इथे खूपच भारी होता, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आमचं खूप छान प्रकारे दर्शन झालं आणि नंतर आम्ही तिथला एरिया एक्सप्लोअर करत होतो. फोटो पण खूप काढलेत आम्ही तिथे, कारण लोकेशन खरंच खूप छान आहे. तुम्ही नक्की जा आणि मंदिर पण खूप छान आणि प्रसन्न वाटतं तिथे गेल्यावर.
आमचे दर्शन झाल्यानंतर आम्हाला
खूप भूक लागली होती म्हणून आम्ही अंमळनेर येथेच खूप सुंदर असं हॉटेल आहे, तर आमच्या ड्रायव्हरनी आम्हाला सांगितलेलं, तर आम्ही तिथे जेवण केलं आणि जेवण पण अप्रतिम. आम्ही जेवण वगैरे झाल्यानंतर हॉटेलवर पोहोचलो आणि नंतर आम्ही निघालो. आम्हाला देवीचे टाक बनवायचे होते, तर आम्ही एका सोनाराकडे गेलो, जळगावमध्येच आहे ते पण, अप्रतिम अशा मूर्ती बनवतात. आणि नंतर आम्ही जळगावचं फेमस भरीत खाण्यासाठी गेलो. इतकं भारी भरीत होतं, तुम्ही नक्की गेलात तर भरीत खा, खूप छान असतं तिकडचं भरीत. आणि मग प्रियांशीला पण थोडीशी टेस्ट दिली, तिला पण खूप आवडलं. जास्त काही तिला तिखट नाही देत, बट जस्ट दिलं तिला, कारण की तिला पण तिखटाची सवय व्हावी म्हणून. तर चला, आता निघण्याची वेळ झाली होती आणि जळगावला बाय बाय करण्याची वेळ आली होती. 2 दिवस खूप खूप एन्जॉय केले आम्ही, खूप भारी वाटलं. तर आमची सकाळी 4 वाजताची ट्रेन होती जळगाववरून कल्याणला. तर त्याची गडबड चालू होती, कारण की ट्रेन मिस नको व्हायला म्हणून. तर निघालो आम्ही, तर बघूया.
आम्ही पोहोचलो प्लॅटफॉर्मवरती आणि मग आम्ही ट्रेनचा वेट करत होतो आणि तितक्यात आमची ट्रेन आली समोरून. तर चला आता ट्रेनमध्ये बसल्यावरच तुम्हाला भेटते. ट्रेनमध्ये बसलो आम्ही आणि व्यवस्थित असं सेट झालो. प्रियांशी मला म्हणत होती की आई मला मोबाईल दे, मोबाईल दे, पण तिची ॲक्च्युली झोप मोड झाली, त्यामुळे ती इतकी रडत होती. मग तिला शांत केलं आणि तिने मला पूर्ण प्रवास मला झोपूनच नाही दिलं. मी कंटिन्यू बसून होते प्रवासामध्ये. आणि मग पहाटेचे वाजले होते 6 आणि बाहेरचं दृश्य खूप छान दिसत होतं, म्हणून मग मी ते कॅप्चर केलं आणि असंच बुमरँग केलं, तर मी ते याच्यामध्ये ॲड केलं आहे क्लिप. तर नंतर फायनली आमचं डेस्टिनेशन आलं आणि आता आम्ही उतरणार आहोत कल्याणला. तर भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, लवकरच काहीतरी घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.